आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब यांच्या प्रचारासाठी आपण या ठिकाणी एकत्रित आलो होतो आणि त्यानिमित्तानं मला सांगायचं की स्टेजवर असणारे आपल्या सर्वांचं हृदयस्थान आणि या राज्याचे कृषी मंत्री, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब, आपल्या सर्वांच्या लाडक्या आणि ज्यांच्या नावानं या बीड जिल्ह्यामध्ये दबंग खासदार म्हणून अशा आपल्या सर्वांच्या लाडक्या आदरणीय प्रीतमताई, त्याचबरोबर ज्यांनी आत्ताच भाषण केलं असे माझे मित्र व माजी आमदार आदरणीय संजय भाऊ, त्याचबरोबर बालासाहेबजी दोडतल्ले, स्टेजवरील सर्व मान्यवर व स्टेजच्या समोर असलेले जे मोठे असतील ते माझे मोठे बांधव, जे लहान असतील ते माझे लहान बांधव. बंधूंनो, आज आपण या ठिकाणी आपल्या लाडक्या नेत्याला जास्तीत जास्त मतानं विजय करण्यासाठी या ठिकाणी एकत्रित आलोत आणि त्यानिमित्तानं मला सांगायचं आहे की गेल्या 6 महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणूक झाल्या आणि निवडणुकीमध्ये आपल्या लाडक्या ताईसाहेब निसटता त्यांचा पराभव झाला आणि त्या पराभवानं आपण एवढे दुःखी झालो की प्रत्येकाच्या डोळ्यामधून पाणी आलं, प्रत्येकाचं हृदय तुटलं, मन हरलं. अशा प्रकारचा आपण पराभव मागच्या 6 महिन्यापूर्वी बघितलेला आहे. आणि आपणच नाही तर अख्खा महाराष्ट्र तळमळला, अख्खा महाराष्ट्र हळहळला. परंतु जो आपल्याला हा अपमान सहन करावा लागला, हा जो आपल्या जिल्ह्याला लागलेला डाग आहे, हा डाग जर आपल्याला धुवून काढायचा असेल तर येणाऱ्या 20 तारखेला आपल्या लाडक्या नेत्याला लाखो मताची लीड देऊन तुम्हाला निवडून आणावा लागेल. जसा ताईसाहेब पडल्यावर महाराष्ट्र हळहळला, बीड जिल्हा रडला, प्रत्येकाचं मन तुटलं, तसं उद्या 23 तारखेला आपल्या लाडक्या नेत्याची लीड बघून या महाराष्ट्रातला, या जिल्ह्यातला माणूस आनंदाने अगदी नाचला पाहिजे, उड्या मारल्या पाहिजे. अशा प्रकारचा आपल्याला विक्रम येणाऱ्या 20 तारखेला करायचा आहे. आता समोरच्या उमेदवाराचं सांगायचं जर झालं तर साहेब, ताईसाहेब पालकमंत्री असताना जिल्हा परिषद तुमची आली, मेजॉरिटी तुमची आली, परंतु आम्ही म्हणलं ताईसाहेब आपल्याला पुढे VidhanSabha आहेत, बऱ्याच निवडणुका आहेत, मग आपण फोडू. ताई साहेब म्हणलं कसं आपल्याला जिल्हा परिषद, मी म्हणलं बदामरावला फोन करा, मेटे साहेबाला फोन करा, दोघाला फोन केला, ताई त्यांना ताईचं ऐकलं, मेजॉरिटी झाली साहेब आपली. मेजॉरिटी दिसले की हे उभा राहिलेले उमेदवार राजेश साहेब उठले आणि ताई साहेबाच्या चंबर येऊन मध्ये येऊन बसले. अशा प्रकारचा ह्यांचा खेळ आहे, जिधर बम उधर हम, अशा प्रकारची परिस्थिती आहे. एक मेंबर त्यांचा होता, एक मेंबर असून ताई साहेबासमोर येऊन मला तुमच्या पक्षामध्ये घ्या, तुमच्या गटामध्ये घ्या अशी विनवणी केली. ताईसाहेबाचं मन मोठं, त्यानं त्यांना घेतलं. हळूच पुन्हा म्हणले मला सभापती पद करा. ताई साहेबाला वाटलं जाऊ द्या करून टाका. मग सभापती पद मिळाल्यावर म्हणले मला आरोग्य आणि शिक्षण खातं द्या. ते काही मेटे साहेब सोडायला तयार नव्हते. बदामराव पंडित त्यांच्याकडे 7 जागा होते, तेही सोडायला तयार नव्हते. परंतु ताई साहेबांना विनंती केली त्या दोघांना आणि विनंती करून यांना शिक्षण आणि आरोग्य खात सभापती केलं. परंतु 2.5 वर्ष संपल्यानंतर जसे कपडे बदलावा तसं त्यानं पुन्हा ताई साहेबाचा गट सोडून पुन्हा ज्या काँग्रेसमधून निवडून आले तिकडे गेले. परत एवढ्या दिवस पक्षाचे अध्यक्ष राहिले, परत आता तिकीट मिळालं नाही, परत काँग्रेसमधून उडी मारली पवार साहेबाकडे, तिकडे गेले. आता तिकडून पुढच्या काही काळामध्ये हरल्यानंतर परत या दोन नेत्याच्या पैकी कुणाच्या तरी पाया पडून पुन्हा आपल्याकडे येतील. मग अशा प्रकारच्या उमेदवाराला आपण मत देऊन काय उपयोग आहे का? एक तर हे उमेदवार 100% पडलेत, 100% म्हणजे 100% पडलेत. मग असल्या पडणाऱ्या उमेदवाराला आपलं मत देऊन वाया घालवायचं का? अजिबात घालवायचं नाही. आणि म्हणून मी आपल्याला सांगेल की येणाऱ्या 20 तारखेला आपल्या सगळ्याचं नेतृत्व, ज्या नेतृत्वाकडे आपण एक डोळे लावून बसलेलो की या महाराष्ट्राचं नेतृत्व आपल्या नेत्याकडे कधी येईल. आणि मी सांगू इच्छितो, आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब यांच्या प्रचारासाठी आपण या ठिकाणी एकत्रित आलोत. आणि त्यानिमित्तानं मला सांगायचं की स्टेजवर असणारे आपल्या सर्वांचं हृदयस्थान आणि या राज्याचे कृषी मंत्री, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब, आपल्या सर्वांच्या लाडक्या आणि ज्यांच्या नावानं या बीड जिल्ह्यामध्ये दबंग खासदार अशा आपल्या सर्वांच्या लाडक्या आदरणीय प्रीतमताई, त्याचबरोबर ज्यांनी आत्ताच भाषण केलं असे माझे मित्र व माजी आमदार आदरणीय संजय भाऊ, त्याचबरोबर बालासाहेबजी दोडतल्ले, स्टेजवरील सर्व मान्यवर व स्टेजच्या समोर असलेले जे मोठे असतील ते माझे मोठे बांधव, जे लहान असतील ते माझे लहान बांधव.
त्यांचं नाव घेतो म्हणून आपण.
बंधूंनो, आज आपण या ठिकाणी आपल्या लाडक्या नेत्याला जास्तीत जास्त मतानं विजय करण्यासाठी या ठिकाणी एकत्रित आलोत. आणि त्यानिमित्तानं मला सांगायचं आहे की गेल्या 6 महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणूक झाल्या आणि निवडणुकीमध्ये आपल्या लाडक्या ताईसाहेब निसटता त्यांचा पराभव झाला आणि त्या पराभवानं आपण एवढे दुःखी झालो की प्रत्येकाच्या डोळ्यामधून पाणी आलं, प्रत्येकाचं हृदय तुटलं, मन हरलं. अशा प्रकारचा आपण पराभव मागच्या 6 महिन्यापूर्वी बघितलेला आहे. आणि आपणच नाही तर अख्खा महाराष्ट्र तळमळला, अख्खा महाराष्ट्र हळहळला. परंतु जो आपल्याला हा अपमान सहन करावा लागला, हा जो आपल्या जिल्ह्याला लागलेला डाग आहे, हा डाग जर आपल्याला धुवून काढायचा असेल तर येणाऱ्या 20 तारखेला आपल्या लाडक्या नेत्याला लाखो मताची लीड देऊन तुम्हाला निवडून आणावा लागेल.
जसा ताईसाहेब पडल्यावर महाराष्ट्र हळहळला, बीड जिल्हा रडला, प्रत्येकाचं मन तुटलं, तसं उद्या 23 तारखेला आपल्या लाडक्या नेत्याची लीड बघून या महाराष्ट्रातला, या जिल्ह्यातला माणूस आनंदाने अगदी नाचला पाहिजे, उड्या मारल्या पाहिजे. अशा प्रकारचा आपल्याला विक्रम येणाऱ्या 20 तारखेला करायचा आहे. आता समोरच्या उमेदवाराचं सांगायचं जर झालं तर साहेब, ताईसाहेब पालकमंत्री असताना जिल्हा परिषद तुमची आली, मेजॉरिटी तुमची आली, परंतु आम्ही म्हणलं ताईसाहेब आपल्याला पुढे VidhanSabha आहेत, बऱ्याच निवडणुका आहेत, मग आपण फोडू. ताई साहेब म्हणलं कसं आपल्याला जिल्हा परिषद? मी म्हणलं बदामरावला फोन करा, मेटे साहेबाला फोन करा, दोघाला फोन केला, ताई त्यानं ताईचं ऐकलं, मेजॉरिटी झाली साहेब आपली. मेजॉरिटी दिसले की हे उभा राहिलेले उमेदवार राजेश साहेब उठले आणि ताई साहेबाच्या चंबर येऊन मध्ये येऊन बसले. अशा प्रकारचा ह्यांचा खेळ आहे, जिधर बम उधर हम, अशा प्रकारची परिस्थिती आहे. एक मेंबर त्यांचा होता, एक मेंबर असून ताई साहेबासमोर येऊन मला तुमच्या पक्षामध्ये घ्या, तुमच्या गटामध्ये घ्या अशी विनवणी केली. ताईसाहेबाचं मन मोठं, त्यानं त्यांना घेतलं. हळूच पुन्हा म्हणले मला सभापती पद करा. ताईसाहेबाला वाटलं जाऊ द्या करून टाका. मग सभापती पद मिळाल्यावर म्हणले मला आरोग्य आणि शिक्षण खातं द्या. ते काही मेटे साहेब सोडायला तयार नव्हते. बदामराव पंडित त्यांच्याकडे 7 जागा होते, तेही सोडायला तयार नव्हते. परंतु ताई साहेबा